आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
बेडग नरवाड परिसरात भाजपचा प्रचार जोरात, घराघरात कमळ पोहोचवण्यात यश. बेडग जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बेडग जिल्हा परिषद गट व बेडग नरवाड पंचायत समिती गणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. भाजपाच्या उमेदवारांनी कमळाचे चिन्ह घराघरात पोहोचवण्याचा संकल्प करत सकाळपासून बेडग, मल्लेवाडी, नरवाड व विजयनगर परिसरात घर टू घर प्रचार फेरी काढली. जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ अस्मिता बाळासाहेब होनमोरे, बेडग पंचायत समितीचे उमेदवार श्री विष्णुपंत पाटील आणि नरवाड पंचायत समितीच्या उमेदवार सौ रुपाली कांबळे हे तिघेही उमेदवार कार्यकर्त्यांसह थेट मतदारांशी संवाद साधत आहेत. या प्रचार फेरीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून भाजपासाठी विजयाचा मार्ग सुकर होत असल्याचे चित्र आहे. अर्ज माघारीच्या दिवसापासून हे तिन्ही उमेदवार गावोगावी व वाडी वस्त्यामध्ये पायाला भिंगरी लावून फिरत असून प्रत्येक घरापर्यंत आपले हँडबिल व चिन्ह पोहोचवत आहेत. मिरजचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे मार्गदर्शन व पाठबळ तसेच बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेश पाटील, पॅनल प्रमुख बाळासाहेब होनमोरे आणि नरवाडचे सरपंच मारुती जमादार यांच्या सहकार्यामुळे भाजपाचे पॅनल येथे भक्कम स्थितीत आहे. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात भाजपाने चांगलीच आघाडी घेतल्याचे दिसत असून बेडग, नरवाड, विजयनगर आणि मल्लेवाडी परिसरात संपूर्णपणे भाजपाचे वातावरण निर्माण झाले आहे, असे राजकीय जाणकारांचे मत आहे.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.